या ठिकाणी दोन हजार पाचशे एक या ठिकाणी देणगी महेंद्र शेठ ज्ञानेश्वर ढोरे अंबिका ट्रान्सपोर्टचे सर्व सर्वे यांनी या ठिकाणी जमा केलेले आहे. त्यांचे प्रतिनिधी म्हणून अरुण शेठ तांबे आपण विनंती आपण या ठिकाणी यांचा सन्मान घ्यायचा आहे. ग्राउंड क्रमांक एक वर चालू असलेली मॅच हे पहा, प्रेक्षकांकडून आपली थोडीशी कंप्लेंट आलेली की आपली मॅच ही पाहिजे त्या प्रमाणात होत नाहीये. कॉम्प्रोमाइज मॅच जर होणार असेल तर बक्षीस दिले जाणार नाही असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. त्यामुळं खेळ हा खेळच झाला पाहिजे असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. आमच्यापर्यंत प्रेक्षकांचं म्हणणं आलेलं आहे. खेळ चालू ठेवा. प्रेक्षकांनी फक्त आमच्यापर्यंत म्हणणे मांडले की फायनलची मॅच आहे, काटा मॅच झाली पाहिजे, प्रेक्षकांचे असं म्हणणं आहे. ग्राउंड क्रमांक एक आणि ग्राउंड क्रमांक दोन क्वार्टर फायनलच्या दोन्ही सामने चालू आहे. नामदेव शेठ बोगाडे आपण या ठिकाणी उपस्थित झाला, आपला एक ग्रामस्थांच्या वतीने सन्मान केला जात आहे. आणि मोनेभाऊ बोगाडे आपला या ठिकाणी सन्मान केला जात आहे. आपणास विनंती नाही मंचावर यायचं आहे. यानंतर राहिलेले सामने आणि खेळाडू सर्वांना विनंती राहील या ठिकाणचे नंतरचे सामने.
या ठिकाणी मयूर कंस्ट्रक्शनचे सर्व सर्व मयूर शेठ भोगाडे आपण या ठिकाणी उपस्थित झालाय, आपल्या या ठिकाणी सन्मान केला जात आहे. या ठिकाणी भगवान शेठ मांजरे, शरदभाऊ मांजरे, गणेश शेठ कातरे उपसरपंच आपणास विनंती राहील, आपण या ठिकाणी सन्मान घ्यायचा आहे. त्याचबरोबर नामदेव शेठ भोगाडे आपला या ठिकाणी सन्मान केला जात आहे, आपण या ठिकाणी यायचं आणि आपला सन्मान घेऊ. दोन्ही ग्राउंड वरती चालू असलेले सामने याच्यातून जो विजय संघ होणार आहे तो सेमीफायनल साठी पात्र ठरणार आहे.
एक नंबर ग्राउंडच्या पलीकडे जेवण आणलेलं आहे, कोणाला जेवायचं असेल तर त्यांनी तिथं जेवण करून घ्या. एक नंबर ग्राउंडच्या पलीकडे प्रेक्षक खेळाडू सगळ्यांसाठी जेवण आहे, ज्यांना जेवायचं असेल त्यांनी तिथं जेवून घ्यावे.
ग्राउंड नंबर एक आणि ग्राउंड नंबर दोन वरती चालू असलेले सामने याच्यातून जो संघ विजयी होणार आहे तो संघ सेमीफायनल साठी पात्र ठरणार आहे आणि त्यानंतर राहिलेल्या संघांमध्ये मॅचेस होऊन एक, दोन, तीन आणि चार क्रमांकाचे या ठिकाणी बक्षीस जाहीर होणार आहे. राहिलेल्या संघांसाठी प्रेक्षकांकडून सूचना आहे की आता आपण सेमीफायनल मध्ये गेल्यानंतर आतापर्यंत जसा चोरशीचा खेळ झालाय अगदी तसा चोरशीचा खेळ व्हावा अशी प्रेक्षक संयोजकांची विनंती राहील. कॉम्प्रोमाइज जर संघ करणार असेल असं जर आढळलं तर संयोजकांनी या ठिकाणी सर्व प्रेक्षक या ठिकाणी आपला खेळ पाहण्यासाठी थांबून राहिलेला आहे.
त्यामुळे राहिलेले सामने चुरशीचे व्हावेत अशी प्रेक्षकांची इच्छा आहे आणि मॅचेस खेळाडू सुद्धा अगदी उत्कृष्ट खेळलेले आहे. ज्या खेळाडू जे राहणार आहे त्यासाठी सायकल आणि चषक सोनमताई श्रीकांत होले विद्यमान सरपंच यांच्याकडून,
तिसरा आणि अंतिम पुकार राकेश भाऊ गोले विरुद्ध चेतक स्पोर्ट्स क्लब. तिसरा आणि अंतिम पुकार.
तसेच सर्वोत्कृष्ट प्रकट यासाठी सायकल आणि चषक सौजन्य कामिनीताई महेश होले माजी उपसरपंच होलेवाडी यांच्याकडून आहे. तसेच सेमी फायनल नंतर एक ते चार क्रमांकासाठी चारही विजय संघासाठी प्रत्येक संघासाठी एक मॅच शूज आहे. त्याचे सौजन्य किरण शेठ मांजरे.
स्वयंसेवकांनी ग्राउंड क्रमांक दोन तयार करून घ्यायचे. स्वयंसेवक
मॅच शूजचं सौजन्य सौजन्य किरण शेठ अर्जुन मांजरे संचालक धर्मनाथ देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने आहे. तसेच अष्टपैलू खेळाडू ज्यांची निवड होईल त्यांच्यासाठी एक स्पोर्ट बॅग आणि चषक आहे शीतलताई अक्षय तनसे महाराष्ट्र पोलीस यांच्याकडून. तसंच उत्कृष्ट चढाई ज्या संघामध्ये ज्या सामन्यामध्ये उत्कृष्ट चढाई केलेली आहे अशा खेळाडूचा त्या ठिकाणी सन्मान होईल. त्यांना समाधान नामदेव मांजरे राष्ट्रीय खेळाडू यांच्याकडून एक मॅच शूज व चषक या ठिकाणी बक्षीस म्हणून आहे. तसंच उत्कृष्ट पकड म्हणून स्पोर्ट्स शूज या ठिकाणी दगडाबाई राजाराम मांजरे यांच्या स्मरणार्थ गोरख राजाराम मांजरे राष्ट्रीय खेळाडू यांच्याकडून या ठिकाणी जाहीर आहे. ग्राउंड क्रमांक दोन वरती जो संघ पराभूत झालेला आहे त्या
मंगेश दादा गुंडाळ. सर्व खेळाडूंनी माईकचा संपर्क साधायचा आहे. सर्व खेळाडूंनी मंगेश दादा गोंदाळ. महिला आणि पुरुष दोन्ही संघांनी.
तसेच शिस्तबद्ध संघ म्हणून जो संघ घोषित केला जाईल त्याला एक हजार एक रुपये आणि चषक बजरंग देवराम मांजरे वेदश्री एंटरप्राइजेस सर्व सर्व यांच्याकडून या ठिकाणी जाहीर केलेला आहे. सर्वात लांबून येणारा संघ जो आहे त्यासाठी चषक या ठिकाणी रेखाताई गणेश मांजरे यांच्याकडून जाहीर केलेला आहे. तसेच पाच क्रमांक क्वार्टर फायनल मध्ये जे पराभूत संघ होतात त्यासाठी सुद्धा शरश्वर महादेव मांजरे एच आर यांच्याकडून प्रत्येक संघामध्ये
सोहेल शेख यांनी फक्की आणि ग्राउंडला पाणी मारून घ्यायचं आहे.
पंधराशे पंधराशे रुपये या ठिकाणी बक्षीस जाहीर केलेलं आहे. चालू असलेल्या सामन्यासाठी भव्य दिव्य असे चषक चषक सौजन्य रामदास शेठ मारुती मांजरे उद्योजक मुंबई, संतोष शेठ लक्ष्मण मांजरे उद्योजक मुंबई, स्वप्नील रामदास मांजरे सॉफ्टवेअर इंजिनियर आणि रोहित संतोष मांजरे अग्निशामक दल पिंपरी चिंचवड यांच्या वतीने हे भव्य दिव्य चषक या ठिकाणी सौजन्य म्हणून त्यांनी दिलेलं आहे. तसेच आजचे पंच सौजन्य आणि खेळाडूंसाठी भोजन सौजन्य श्री शिवजी शेठ पटेल बॉक्सवेल कंपनी पेपर कंपनी यांच्याकडून, तसेच युनायटेड ग्रुप ऑफ कंपनी सर्व संचालक मंडळ मांजवडे धर्मा गावडे पेट्रोलियमचे सर्वे सर्व नामदेव शेठ गोपाळा गावडे यांच्या मार्फत आणि सौ अंकिता आकाश शेठ ओले ग्रामपंचायत सदस्य ओलेवाडी, श्री सागर शेठ गजानन सांडभोर उद्योजक या सर्व मान्यवरांच्या वतीने आज खेळाडूंसाठी भोजन सौजन्य आणि पंचांसाठी सौजन्य या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. तसेच सन्मान चिन्ह जे आहेत तर प्रमोद भगवान मांजरे मंत्रालय अधिकारी, अजिंक्य अशोक मांजरे माजी उपसरपंच यांच्याकडून प्रत्येक पराभूत संघासाठी एक सन्मान चिन्ह या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे, त्यांचाही अभिनंदन.
चेतक स्पोर्ट्स क्लब राकेश बागुले, मंगेशदादा गुंडाळ यांनी खेळाडूंनी गाडीशी संपर्क साधायचा. आपली गाडी कुठे तिकडे जायचे, ग्राउंड रिकामं करावं.
ग्राउंड क्रमांक दोन वरती संघ पुकारायचा आहे. ग्राउंड क्रमांक दोन वरती ज्या संघांचा पुकार झालाय आपणास विनंती आहे, विनाविलंब या ठिकाणी उपलब्ध व्हायचंय.
गाडे सर यांनी पुकार
तसेच या ठिकाणी जे सन्मान चिन्ह सौजन्य आलेलं आहे,
हॅलो हॅलो राजेंद्र फुले बघतो पूर्व चेतक स्पोर्ट्स क्लब आपल्या तिसऱ्या पुलाची बराच वेळ झालेला आहे. तर आपण तयार करा, आपण क्रीडांगण क्रमांक दोनचा धाबा घ्यायचा आहे. आपण जर वेळेत आला नाही तर आपल्या सामन्याच्या वेळेतील दोन मिनिटं कमी केले जातील, याची दक्षता घ्या.
या ठिकाणी सूर्यकांत शेठ मांजरे आणि सोमनाथ शेठ मांजरे आपण या ठिकाणी उपस्थित झालाय. आपलाही ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत, आपला सन्मान या ठिकाणी होत आहे. आपणास विनंती आहे आपण मंचावर यायचं आणि आपला सन्मान घ्यायचा आहे. तसेच चालू असलेल्या सामन्यासाठी चषक सौजन्य अरुण शेठ दौलत तांबे, टीआरबी इंजिनिअरिंगचे सर्व सर्वे राहुल शेठ दौंडकर उद्योजक. व्यवस्था, तेज व्यवस्था, बलकन व्यवस्था सर्वांचं सुरेख नियोजन केलेले काळे साहेब. यात्रेसाठी मंदिर बजेट, लाईट असो, काल झालेला कृषी शिंदेचा कार्यक्रमसाठी स्टेज असो आणि आता चालू असलेल्या सर्व.
यानंतर क्रीडांगण क्रमांक एक वरती होणारा सामना पहिली सेमी फायनल चंदूकाका जगताप विरुद्ध क्रीडांगण क्रमांक एक वरचा विजेता संघ. दोन्ही मैदानांनी
स्टेजवरती जार या ठिकाणी भरून ठेवलेलं आहे. ज्यांना कोणाला पाणी प्यायचं त्यांनी स्टेजवरती पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
झाली.